पिल्ल्याला चांगले पर्सेंटेज मिळू दे, पिल्ल्याला टॉप करू दे.
नको शिशा, लवकर घर बांध मोठं आणि आपण तिकडे जाऊ सगळं.
मावशी.
मी मी बी आणि घर.
हा.
काय खाते मम्मा? डाळ आणि किती दीड दीड दोन तास लागले एवढी एवढी मेहंदी काढायला. Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे. आणि आता वाजले सकाळचे नऊ, नऊ वाजताच मी मस्त रेडी झाली आहे. तर आज काय आहे? आज आहे राखीपौर्णिमा. तर तुम्हा सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी का रेडी झाली सकाळीच, म्हटलं सण तर आहेच, पण आम्ही अकराच्या नंतर राखी वगैरे बांधणार. पण काय आहे, मला घेवर बनवायचे. आज दीदीची इच्छा होती की घेवर खाण्याची इच्छा होती दीदीची. म्हटलं सगळ्यांनाच आवडतं घेवर, तर त्यामुळे मी सकाळीच बनवायचं ठरवलं. घेवर आणि रबडी दोन्हीला वेळ लागतोच, पण क्वांटिटी जास्त असली तर घेवर बनवायला आणखी वेळ लागतो. तर त्यामुळं सगळ्यांच्या खाण्यात पण आलं पाहिजे ना राखी, जे पण सेलिब्रेट करणार करायला येणार आहे. तर मग त्यामुळं थोडंसं लवकर बनवेल मी, जेणेकरून सबका मुंह मीठा किया जाय. <laughs> त्यासाठी म्हणजे सगळे आले की सगळ्यांना गोड खाण्यात येईल, त्यामुळे मी थोडंसं लवकर बनवते. आणि आजचा दिवस काय असणार आहे, कसा असणार आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू बघा. म्हटलं पहिले ना रबडी बनवायला सुरुवात करावं, पण काय झालं, एक दोन गोष्टी माझ्याकडे नव्हत्या रबडीमध्ये टाकण्यासाठी, तर त्यासाठी मग फक्त दूध गरम करून ठेवलं आणि पाक करायचा पण नंतर क ठरवलं. आणि आता आहे ना घेवर बनवायला सुरुवात केली. म्हटलं आहे ना पहिले बॅटर तर तयार करून ठेवते. आणि बर्फ तर मी म्हणजे बर्फ पाहिजे असतो तर बर्फ ठेवायला पण विसरले. म्हणजे आज मला काय झाले काय माहिती, बऱ्याचशा गोष्टी मी विसरते आहे, पण काय हरकत नाही. एक एक बर्फाचा तुकडा होता जो मला फक्त जे तूप असतं ना, स्टार्टिंग जी असते प्रोसेस ती घेवर बनवण्यासाठी, त्यासाठी तेवढी माझ्याकडे क्यूब होते. पण जे पाणी लागतं आपल्याला, बर्फाचं पाणी असू दे, म्हणजे थंड फ्रीजमधलं पाणी असू दे, कारण की फ्रीजमध्ये पण आम्ही पाणी ठेवत नाही, तर ते नव्हतं माझ्याकडं. पण आता मी मॅनेज केलं तसंच, माठमधलं पाणी घेऊन त्यातच मॅनेज केलं मी. आता काय करणार, आता अर्जंटमध्ये तर कुणाकडून मागायचं वगैरे मला नाही आवडत, तर तसंच ॲडजस्ट केलं. आणि दुसरीकडं एकीकडे रबडी बनवली, पाक पण तयार झाला आणि दुसरीकडे असे घेवर पण तयार झाले. तर झालेलं आहे. माझी स्वीट बनवायची तर प्रोसेस कंप्लीट झाली. बाकी आता बाकीचे कामं स्वयंपाक वगैरे ते निवांत करणार मी.
हा, टी
U
पुढं.
S
हा हा
D
हा ए
कुठे आहे?
पिल्लूचा आणि त्याच्या माऊचा चाललाय अभ्यास आणि तो पण मस्त मोबाईलमध्ये बघून, तर मोबाईलमध्ये बघून नाही, त्याला लेटर्स असे ओळखायला आले पाहिजे, त्याने स्वतः सांगायला पाहिजे, त्यासाठी तसा अभ्यास चालू होता त्याचा. आणि काल मी वटाणा आणि मटकी भिजत घातलेली होती, तर तेच आता बनवते. मस्त वटाणा, फ्लावर, बटाट्याची भाजी आणि उसळ. बाकी जास्त मी असं पंचपक्वान आज बनवणार नाही आहे, कारण की मला घेवरमध्ये भरपूर वेळ गेला आणि त्यातल्या त्यात आहे ना राखीपौर्णिमा असते, पण घरात कोणी जास्त अवेलेबल नसतं. ताई जाते त्यांच्या भावांना राखी बांधायला, दिदी आणि त्यातल्या त्यात कुणी कुणी तर आई पण जाणार आता दोघी दोन तीन ठिकाणी. तर म्हटलं आता घरात जास्त कोणी अवेलेबल पण नसणार आहे, सगळ्यांचं जसं जमेल तसं जेवण वगैरे करणार ते. आणि झालं पण तसंच, कुणाचं असं सोबत वगैरे जेवण झालं नाही, कोण कधी जेवलं तर कधी कोण जेवलं, म्हणजे रक्षाबंधन सेलिब्रेट वगैरे करा सगळे जिकडे तिकडे झाले. आणि ताईंनी ह्यांना सकाळीच ओवाळलं होतं, पण दीदी त्यांच्या घरी होत्या, तर मग दीदी आणि अमित भैया दुपारी आले. तर मग दुपारी काही रक्षाबंधन सेलिब्रेट झाला.
शीतल दिवा दे.
तर ह्यांना राखी बांधायची राहिली होती दीदीची आणि मला पण अमित भैयाला बा बांधायचं बाकी होतं, कारण की अमित भैया सकाळी ड्युटीला गेले होते, ह्यांनी पण ड्युटीला गेले होते. तर आणि सुरुवात बघा कुणापासून होती, लिटिल चॅम्प्सपासून होती. म्हणजे पिल्लूला राखी बांधून घ्यायला एवढं आवडते ना, आणि त्याच्यामध्ये त्याच्या आवडीची पाहिजे, त्याच्यामध्ये पण राखी त्याला असं छान ती जर आवडली असेल त्याला तरच, नाही तर नको म्हणतो तो डायरेक्टली.
बांधायला. नाही, राखी बांधेपर्यंत ठेवावं लागतंय. ठेव. हं. मामा आपण ठेवते बघ आता. तू त्याला सरळ करा मम्मी. दोन फिट्ट किती बांधू सांगा मामा.
दोन तीन मिनिटं मागे चालवलं.
पिट्ट नको बांधू, बसच राहू दे.
बस.
आणि सरगाट मार, म्हणजे हे झालं का नंतर खोलून.
आहे का मम्मी जरा बरं? हं? आहे का
माझं शूटिंग काढायला.
हम्म.
मम्मी बघ.
पिल्ल्याला जरा चांगली बुद्धी देऊ दे बाबा देव.
आणि एबीसीडी लवकर वाचायला शिकू दे, हिंदी लवकर वाचायला शिकू दे, इंग्लिश लवकर वाचायला शिकू दे.
पहिलं राग कमी होऊ दे म्हणून म्हण, सगळ्यात महत्वाचं.
त्याला राग नाही मग माझे दहा रुपये द्यावे का मम्मी ह्याच्यामध्ये
लय राग येते.
ठीक आहे, ताटात टाक माऊच्या,
सांगायला मी तुला.
आणि पाया बी पड माऊच्या,
माऊच्या ताटात ठेव आणि पाया पड माऊच्या.
आशीर्वाद दे म्हणून चांगला.
हां पड.
लय कडू आहे, पाडत नाही कोणाच्या पाया.
लोक असं करायला बोट.
मग का तू सांगते त्याला पाया पडायला?
मग प- सवय पाहिजे ना कोणाचं क- पाया पडायचं माहीत असणं गरजेचं आहे ना.
का पण
त्या स सुजाताच्या आणि तिचे ते नातू बघ, मोठ्या त्यांच्या माया पडल्या की त्यांच्या मागं वळीनं उभा राहिले असते लेकरं पाया पडायला.
पाया पड.
आणि असं करायला बोट. सगळ्याच्या पाया पड आता, मामीच्या, मामाच्या, माऊच्या न अमित मामाच्या.
मामीच्या मामाच्या पाय. अगं
आ तुझ
केलाच नाही की रे, का रे हात ठेवू की डोक्यावर?
ए बाबा, हात ठेव की डोक्यावर.
तू मामा करते आणि त्याला ठेवायला लावलेस ना.
मामा असं ठेवलाय नाकावरती, कुंकू पडते म्हणून.
हम्म.
ठेव.
हम्म.
बस का?
असं समाधान असते त्याचं.
हा.
खाऊन बघ रे, छान आहे. मम्मी म्हण काय तर
आता इथं नसते कायच, ते दिवाळीला असते.
काय हे बाय बाय
काय असते दिवाळीत?
ते म्हणायचं दिन दिन दिवाळी जाय
काय देते काय देते?
आली राखीपौर्णिमा, बहीण भावाला राखी बांधू दे आणि भरपूर पैसे देऊ दे.
झालं की पाच.
बघ हे, असं नसते.
नको शिशा, लवकर घर बांध मोठं आणि आपण तिकडं जाऊ सगळं.
मावशी.
मी मी बी अरे घर
हा.
ए मामीला दहा रुपये देतो ना.
हे टमाटे मला दे.
तिथे कशाला चाललं रे मध्ये?
बाबू बाबू दिवा दिवा.
ठीक आहे, माझा येते.
हा, चला.
पिंक कुणाचे?
दिवा कशी ते पिंक इकडे
पिंक कुणाचे?
बस.
माझे तर पिंक नाहीये.
तुला छान राखी आणल्या की मामीने.
नाही बाबा, पिंक घेऊ.
ताप ताप ताप.
गरम पडले आला का बघायची.
आता तुझा हात कुठे आहे? हे कोण फोडणार?
आता ते लाडू आणलीस का त्याला?
ते बॉक्स त्याचं नाही होत.
ए, राखीचा बार पहिला.
दीदीन दोन बॉक्स आणलेले.
पहिले राखी नसते. थांब,
माझ्या मामाकडे तुला
पहिलं राखी खा
अमित मामाला लावते.
पहिले
मला नाही.
मला किती मोठा लावलाय तुझ्या छोट्यासा.
घे अक्षदा, लवकर हुशार बनवू दे हे टमाट्या.
ए,
हा, राग कमी होऊ दे म्हणून आशीर्वाद दे त्याला.
ती नको ही घे.
अरे
बर ती पण बांधते, थांब ती पण बांधते.
हे बी घे, ते बी घे.
तूच तर म्हणला होतास टॉम अँड जेरी आवडतंय तुला.
नाही,
टमाटे काल विचारले नव्हते का तुला?
टॉम अँड जेरी
म्हणून तर चार चार बांधली.
नाही काढायचं जरी असलं ना काढून
आणि ती बी तर बांध मला.
हे
ती बी
आपलं पण बघितलं जायचं आता.
कशाला पाहिजे?
झालं.
जाऊ द्या आता ते बंद
थांब थांब, मी घालते.
ए का रे गप
करायचं.
काय
ना
पिल्या टॉम अँड जेरी,
शिशा, गप बस.
टॉम अँड जेरी आहे का? टॉम अँड जेरी
बाबू, लात मारू नको टेबलला, ती पडेल ताट पिलू.
बाबू, टॉम अँड जेरी आहे का?
हे टमाट्या खातो का? नाही खात.
थोडा खा, थोडा.
खा बाबू, खा.
किंचित किंचित थोडस.
बाबू, असं करायचं.
बाबो,
ती तर राखी बांध.
पिल्ल्याला चांगले पर्सेंटेज मिळू दे, पिल्ल्याला टॉप करू दे, उलट ना बोलू दे.
ए ए टॉप
अजून काय पिलू?
राग कमी येऊ दे.
राग कमी होऊ दे बाबा. सगळ्यात मेन गोष्ट मम्मी लय वेळा म्हणते राग.
जा जा.
ए रे मामी ताटात टाक.
तुला पैसे दिले.
ए माय पाच रुपये.
ए.
अरे
बाबो पिल्याना पिल्याने एवढे टाकला.
नाही का मग?
ठीक आहे पिलू तुझे टाक.
टाकायचं का?
ती माझे ती माझे
अरे ते अमित मामाचे झाले. बरं हे मामाचे टाक, अमित मामाचे हे टाक.
बर, हे अमित मामाच्या हातात दे. अमित मामाचे टाक ना टेन रुपीज. हा.
हा
मी टाकतो. ए.
अरे रे रे रे.
हा
झाले.
आयतावर पायताच आहेस की तू.
<laughs> आणि असंच दिवसभर celebration चालू होतं.
मी मी टाक.
कधी ताई जात होते बाहेर, आई जात होते बाहेर, कधी त्यांचे ब्रदर्स घरी येत होते, म्हणजे महेश भाऊजी आणि किरण भाऊजी आले राखी बांधून घ्यायला. तसं तर पिलू भरपूर बडबड करतो, पण घरी कोणीही असू दे, आता हे भाऊजी वगैरे कधी तरच येतात ना, तर त्यांच्यासोबत जास्त बोलणं नसतं, त्यामुळे ना तो एकदम सायलेंट मोडमध्ये जात असतो. आणि तेच इथं आहे ना त्याच्यासोबत थोडी मस्ती करणं चालू होतं. पिलू काय खाते मम्मा? डाळ आणि भाकरी. आणि काय बघतो? काय नाव आहे त्याचं?
झॉम्बी झॉम्बीचं बघतोय.
हां, ज्वामी. छान आहे का डाळ भाकरी? हे टमाट्या, कुठल्या देवाला जाऊन आला? असे काय लावलं तू? कुठे गेलता? माझ्याकडे बघून सांग. सिद्धेश्वरला कोण कोण गेलतो? कोण कोण गेलतो?
अमित मामा, मावन, माझी मी आणि माझी मम्मी.
अच्छा, किती बिझी त्या टी व्हीमध्ये. मम्मी कुठे? मम्मी आ मम्मी कुठे? मम्मी
मम्मी मला नाही माहिती.
तुला नाही माहिती. आणि ते कोण खाल्ले?
माझं नवीन
ते कोण खाल्ले केक? पूर्ण डबा संपवला.
दोनच.
कोण आणलं होतं?
आशिष मामा.
आशिष मामा आणले ते. डाळ आणू अजून? ठीक आहे,
थांब थोडी हाय अजून.
संपली की? बरं, आवाज दे मला. पिल्लूला असं टी व्ही बघताना डिस्टर्ब केलेलं बिलकुल पण आवडत नाही. तो असं म्हणजे त्याला एकदम टक लावून एकच नजरनं बघायची सवय असते, म्हणजे इकडं बी नाही बघणार तिकडं बी नाही बघणार, एकदम कॉन्सन्ट्रेट करून बघत असतो. त्याच्यामध्ये मी आज त्याला खूप जास्त डिस्टर्ब केलं. तरी त्याची आता भरपूर सवय कमी झालेली आहे टी व्ही बघण्याची. पहिले तो खूप जास्त बघत होता आणि ते पण जवळून, पण ह्याला आहे ना कुणी ना कुणी टोकत असायचं, आई तर म्हणजे मी, त्याचे मामा, असं कुणी ना कुणी टोकत राहायचं. त्याच्यामुळे ना त्याची सवय भरपूर प्रमाणात आता कमी झाली आहे जवळून बघायची नाही. तो खुर्ची घ्यायचा आणि टी व्हीच्या एक्झॅक्ट समोर जाऊन बसायचा. चला आता वाजलेत संध्याकाळचे नऊ आणि मी सगळे जेवण वगैरे करून काम वगैरे सगळे आवरून आहे ना वरती एवढे कपडे जमा झाले, म्हणजे दोन तीन दिवसापासून कपडे असे सुकवले, हे धुतले की तेच तिथेच टाक, मग ते साईडला थोडंसं इकडं तिकडे टाकायचे, परत दुसरे कपडे सुकवायला टाकायचे. म्हणजे पाऊस असल्यामुळे ना असे थंडगार असे कपडे झालेले होते. मग आज दिवसभर छान असं म्हणजे पाऊसच नाही पडला, छान असं ऊन होतं, तर सगळे कपडे छान सुकले. तर म्हटलं आज आहे ना सगळ्या कपडे जिकडे तिकडे लावून टाकायचे. एवढा पसारा झाला होता आणि एवढे पसारे दिसत होते, म्हणजे कौंदी पण जे असा बिछाना असतो ना ते धुतलेले, तर त्यामुळे ना सगळीकडं असं मला कपडेच कपडे दिसत होते. मग बिछाना पण छान सुकला आहे आणि कपडे पण. तर आता हे सगळे ना जिकडे तिकडे लावून टाकते. आज संडे आणि मंडेला म्हणजे सोमवारी आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि मला आहे ना राखी पौर्णिमेच्या आधीच मेहंदी काढायची होती, पण मला टाईम काही मिळाला नाही. म्हणजे असं ज्या टायमिंगला टाईम मिळाला आणि त्या टायमिंगला मी एडिटिंग वगैरे माझी कामं करत होते, तर त्यामुळे मला मेहंदी काढायला असा रिलॅक्स वेळ मिळालाच नाही. म्हटलं आज कसंही करून थोडंसं आपली कामं साईडला ठेवते, ह्याच्यासाठी वेळ घेते. तर म्हटलं आता वेळ आहे आहे म्हणजे काढला मी वेळ मेहंदी काढण्यासाठी. स्वतःसाठी पण थोडा बहुत टाईम मॅनेज करायला पाहिजे. आणि एवढी काही छान नाही, तुटी फुटी मेहंदी ती मला, म्हणजे थोडी बहुत ठीकठाक आहे ती, नाव ठेवण्यासारखी तर नाही आहेत. तर मी आणि जास्त तर मी काय करते ना, फोनमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये बघते की सिम्पल पण असायला पाहिजे आणि थोडं बहुत यायला पण पाहिजे मला. अशा बघून आहे ना मी थोडं आयडिया वगैरे मोबाईलवरनं घेते असते. जे सगळ्याच म्हणजे ज्यांनी पण येत नाही ना त्यांनी सगळेच असं करत असतात की नाही येत, एखाद दोन डिझाईन जर माइंडमध्ये नसेल येत तर मग मोबाईलमध्ये बघायचं आणि काढायचं. तसं तर मला जास्त काही मेहंदी काढायला येत नाही, पण थोडं बहुत मी ट्राय करत असते. आणि ते पण ह्या नेहमीप्रमाणे हातावर काढायला कोणच नाही आहे आणि ह्यांनी पण अजून घरी नाही, नाही तर चंद्र काढला असता. बाकी हे बोट काय मी असे रंगून देईल, जसं की मी हे असं असं करून घेईल. पण मेहंदी आता काढायला काही इलाज नाही, पण ठीक आहे. मला किती दीड दीड दोन तास लागले एवढी एवढी मेहंदी काढायला. म्हणजे जे ज्यांना येत नाही ना त्यांना तेवढाच टाइम लागतो, ऑफिस गोष्ट आहे. तर चला, सो आजचा ब्लॉग आहे ना ह्या मेहंदीसोबतच आपण एंड करूया. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटूया ॲनिव्हर्सरी, म्हणजे विशेष असं काय माहिती उद्याचं आम्ही अजून काही ठरवलं नाही की उद्या आम्ही काय करणार आहे का नाही करणार आहे, I don't know. तर बघू उद्याचा ब्लॉग कसा असणार आहे. सो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye and take care friends.